नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, शिक्षक भरती 2025 संदर्भामध्ये महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, थर्ड टेट जर तुम्ही दिली असेल तर तुमच्यासाठी ही बातमी महत्त्वाची असणार आहे. भावी शिक्षकासाठी एक धोक्याची घंटा आपल्याला म्हणावी लागेल, कारण की मित्रांनो नुकतेच आता छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदमध्ये शिक्षकाच्या किती जागा खाली आहेत किंवा अतिरिक्त शिक्षक किती आहेत या संदर्भामध्ये एक बातमी प्रसिद्ध झालेली आहे. आणि मित्रांनो, हा जो काही परिणाम आहे तो आहे मित्रांनो 2023च्या संच मान्यतेचा महाराष्ट्र शासनाचा जो काही GR आहे, हा GR जर रद्द जर झाला तरच मित्रांनो या ठिकाणी शिक्षकाच्या चांगल्या प्रकारे जागा येतील, अन्यथा मित्रांनो शिक्षकाच्या जागा थर्ड टेटमध्ये खूप कमी कमी जागा येण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे थर्ड टेटसाठी जर जागा जर चांगल्या आणायच्या असतील तर मित्रांनो शासनाचा हा GR रद्द होणं खूप गरजेचं आहे. कारण की हा GR रद्द होण्याची सुद्धा गरज याच्यासाठी आहे की कारण की ग्रामीण भागातील मग विद्यार्थ्यांनी जायचं कुठं, कारण की या GRमध्ये ज्या शाळा 10 पटसंख्येपेक्षा कमी शाळा आहेत ह्या शाळा डायरेक्ट बंद करायच्या आणि त्या जवळच्या शाळेमध्ये कन्व्हर्ट करायच्या, म्हणजे यामुळे काय होणार, शिक्षक अतिरिक्त ठरणार आहेत. परंतु मित्रांनो भारतीय राज्यघटनेच्या कलम 45नुसार प्राथमिक शिक्षण हे सक्तीचं असल्यामुळे या ठिकाणी प्राथमिक शिक्षण हे देणं गव्हर्नमेंटची जबाबदारी आहे. त्यामुळे जरी या ठिकाणी पटसंख्या 10च्या खाली जरी असली तरीसुद्धा त्या ठिकाणी एक शिक्षकी शाळा ही गव्हर्नमेंटने ठेवावी. कारण की हे पहा, प्रायमरी शाळेमध्ये शिकणारे विद्यार्थी हे जवळपास 8, 9, 10 वर्षाच्या खालचे असतात, त्यामुळे त्यांना जवळच्या गावामध्ये जाणं किंवा जाणं येणं करणं हे प्रवासाचे त्यांच्या जीवाला धोका असू शकतो. कारण की खेड्यावस्तीवर जे काही गाव आहेत त्या गावामध्ये बरोबर रस्तेसुद्धा नाही, त्यामुळे ह्या विद्यार्थ्यासाठी सुद्धा या विद्यार्थ्याचा सुद्धा गव्हर्नमेंटने विचार करावा आणि शाळा या ठिकाणी 10ची खाली जरी पटसंख्या असेल तरीसुद्धा तिथे एक शिक्षक द्यावा. कारण की त्यामुळे काय काय होणार आहे, शिक्षकाची संख्यासुद्धा वाढेल आणि विद्यार्थ्यांना काय होईल तर विद्यार्थ्यांना या ठिकाणी शिक्षणसुद्धा भेटेल. तर पहा, बातमी आहे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी शिक्षण अधिकारी आहेत पहा जयश्री चव्हाण यांनी ही माहिती दिलेली आहे. पहा, जिल्हा परिषद शाळेमध्ये कुठेही रिक्त पदे नाहीत, उलट पटसंख्येनुसार पहा पटसंख्येचाच प्रॉब्लेम, उलट पटसंख्येनुसार काही शिक्षक अतिरिक्त ठरले आहेत, त्याविषयी शासनाच्या सूचनेनुसार कार्यवाही करण्यात येईल. अशा स्वरूपाचे या ठिकाणी शिक्षण अधिकारी जे आहेत छत्रपती संभाजीनगरच्या शिक्षण अधिकारी जयश्री चव्हाण मॅडम यांनी या ठिकाणी सांगितलेले. म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदमध्ये एकही जागा खाली नाही. यावरून मित्रांनो महाराष्ट्रातील कितीतरी जिल्हा परिषद असे आहेत की ज्या ठिकाणी अतिरिक्त शिक्षक ठरणार आहेत. मग जर अतिरिक्त शिक्षक ठरतात कशामुळे, तर त्यांनी काय सांगितलं, पटसंख्येमुळे. म्हणजे ही जी काय पटसंख्या जी काय 8 आहे ही जर रद्द जर झाली तरच या ठिकाणी शिक्षकाचा मित्रांनो बऱ्याच जिल्ह्यामध्ये या ठिकाणी अतिरिक्त शिक्षक ठरण्याची शक्यता दाट आहे, विशेष करून मित्रांनो मराठवाड्यामध्ये. आता पहा, जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिक्षकाची संख्या अपुरी होती, ती भरण्यासाठी विविध पात्रताधारकांच्या संघटनांनी चळवळ उभारली. चळवळीमुळे राज्यभरातील शिक्षकांची रिक्त पदे भरली. हे करत असताना शालेय शिक्षण विभागाने पटसंख्या संदर्भामध्ये शासन निर्णय जारी केला. पहा, पटसंख्या जो काही 2023चा जो काही पटसंख्या निर्णय हा मित्रांनो अतिशय घातक शिक्षक भरतीसाठी आहे, विशेष करून शिक्षक भरतीसाठी सुद्धा आहे आणि येणाऱ्या कालावधीमध्ये ZPच्या शाळा पूर्णपणे गावागावातून नष्ट होतील, त्यामुळे या ठिकाणी हा GR रद्द झाला पाहिजे. यासाठी सर्व स्तरातून प्रयत्न होणं खूप आणि खूप गरजेचं आहे. राज्यभरातील प्रत्येक जिल्ह्यात शिक्षकांची संख्या अतिरिक्त ठरली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व तालुक्यात मिळून 2106 शाळा सध्या कार्यरत आहेत. या शाळेमध्ये शिक्षकांची आणि विद्यार्थ्यांची जी काही पटसंख्या वाढावी तेव्हा वाढविण्यासाठी शालेय शिक्षण विभागाने वेगवेगळे उपक्रम सुद्धा राबविले आहेत. म्हणजेच मित्रांनो पटसंख्या वाढणं खूप गरजेचं आहे आणि ही पटसंख्या जर वाढली तरच या ठिकाणी शिक्षकाचं समायोजन होण्याची शक्यता दाट आहे. म्हणजे जर शासनाचा जो काही GR आहे 2023चा हा GR रद्द होणं खूप गरजेचं आहे, अन्यथा मित्रांनो या ठिकाणी बऱ्याच जिल्ह्यामध्ये शिक्षक अतिरिक्त ठरतील. जर शिक्षक अतिरिक्त जर ठरले तर मित्रांनो तुलनात्मकदृष्ट्या जागा खूप कमी येतील आणि जागा जर कमी आल्या तर साहजिक आहे मित्रांनो मेरिट ही वरती जाणार आहे. परंतु हा जर GR जर रद्द जर झाला तर साहजिक आहे मित्रांनो जागा शिक्षकाच्या खूप येण्याची शक्यता दाट आहे. परंतु मित्रांनो प्रयत्न या ठिकाणी सर्वांनी मिळून जर केले तर हा GR रद्द होऊ शकतो, कारण की हा GR मित्रांनो रद्द झाला सुद्धा पाहिजे. कशामुळे झाला रद्द पाहिजे? कारण की खेड्यावस्तीवर जे काही शाळा आहेत मग या शाळेतील या विद्यार्थ्यांनी जायचं कुठं? मग आता पहा खेड्यावस्त्यावरले जे काही पालक लोक आहेत हे शेती करणार आहेत, मग त्यांनी शेती करायची का त्यांच्या पाल्याला जाण्या आणण्यासाठी त्यांनी वेळ घालायचा, हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. मग खेड्यावस्त्यावर तुमचे बराबर ST सुद्धा जात नाही, वाटंसुद्धा बरोबर नाहीत, मग या विद्यार्थ्यांनी शाळेत जायचं कसं, हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. मग त्यामुळे सरकारची जबाबदारी बनती, खेड्यावर असेल किंवा वाड्या वस्त्यावर असेल त्या ठिकाणच्या शाळा वाचल्या पाहिजे. तिथं कमीत कमी पटसंख्या कमी जर असेल तर एक तरी शिक्षक त्या ठिकाणी दिला पाहिजे. ही शिक्षक या ठिकाणी सरकारची जबाबदारी, सरकारचं आद्य कर्तव्यसुद्धा आहे. त्यामुळे सरकारने हा GR रद्द करावा आणि जास्तीत जास्त जागा कशा येतील म्हणजे जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत शिक्षण कसं चांगल्या प्रकारे जाईल याचा विचार करावा, कारण की आजचे जे काही मुलं आहेत ते उद्याचं आपल्या देशाचं भवितव्य आहे. त्यामुळे यांचं भवितव्य घडविण्यासाठी त्यांना शिक्षण मिळणं आणि दर्जेदार शिक्षण मिळणं हे खूप गरजेचं आहे. त्यामुळे शाळा वाड्या वस्त्यावर असे का कुठे असो त्या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून देणं हे गव्हर्नमेंटची जबाबदारी आहे, कारण की गव्हर्नमेंटचं आद्य कर्तव्य या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिक्षण मिळवून देणं आहे. आणि शिक्षण मिळवून द्यायचं जर असेल तर त्या ठिकाणी दर्जेदार शिक्षकसुद्धा गेले पाहिजे, तशा प्रकारे सुविधासुद्धा जसं गव्हर्नमेंटने दिल्या पाहिजे. आणि त्यावरून काय होईल तर वाड्या वस्त्यावरल्या म्हणजे खेड्यापाड्यातील सुद्धा विद्यार्थ्यांचं भवितव्य या ठिकाणी उज्ज्वल बनेल आणि ही जबाबदारी सरकारचे, हे कर्तव्य सरकारचं आहे. तर आशा करूयात मित्रांनो हा GR लवकरच रद्द होईल आणि शिक्षक भरतीसाठी व हे जे काही छोटे छोटे बालक आहेत यांच्या आशा पल्लवित होतील आणि त्यांनासुद्धा कुठंतरी एक चांगलं शिक्षण मिळेल आणि त्यांचंसुद्धा भवितव्य उज्ज्वल होईल अशी या ठिकाणी अपेक्षा बाळगूयात. या ठिकाणी थांबूयात मित्रांनो. तुम्हाला काय वाटतं या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी आपण थांबूयात मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.